जिल्हाभरातील ग्रामपंचायतकडे पथदिव्याचे वीज देयक थकीत असताना महावितरणने वीज पुरवठा खंडित केल्याने पथदिवे बंद आहे. काही गावात रात्री काळोख पसरला असताना पथ्रोट ग्रामपंचायत दिवसा पथदिवे सुरू ठेवून सूर्यप्रकाशाला लाजवण्याचा प्रयत्न करत महापराक्रमाचा उजेड पाडत असल्याचे दिसून येते. पथ्रोट ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकास अधिकारी, प्रभारी सरपंच, पदाधिकारी महिला आहे, पतिदेव कारभारी असून ग्रामस्थ अधांतरी असल्याने सर्व आलबेल आहे. सरपंच पतीच्या कारभारी हस्तक्षेपाने सहकारी सदस्य आणि सरपंच यांच्यात समन्वय नसल्याने गावातील विकास कामांना खीळ बसला आहे. जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले, सांडपाण्याच्या नाल्या तुंबल्या, जलस्वराज्य योजनेच्या जलवाहिनीस लागलेली गळती, कचरा गाडीतील भ्रष्टाचार अशा एक ना अनेक समस्या ग्रामस्थांना सतावत आहेत. स्थानिक गोठाणदेव परिसर, तेलंगखडी परिसरातील गाडगेबाबा प्लॉट, स्मशानभूमी मार्गावरील वर्मा प्लॉट, जयसिंग विद्यालय येथील वीज खांबावरील पथदिवे रात्रंदिवस सुरू असल्याचा प्रकार गेली कित्येक महिन्यांपासून सुरू आहे. याचा भुर्दंड कोण सोसणार असा प्रश्न निर्माण होतो. क तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळाचा दर्जा असल्याने हायमास्ट दिवे लावण्यात आले असता ती बंद अवस्थेत असून इतर पथदिवे दिवसरात्र सुरू ठेवण्याचा प्रताप पथ्रोट ग्रामपंचायत करत आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha न्यूज, पथ्रोट.